नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
जोतीबांची सावली सावित्री माऊली नाट्यप्रयोगाला अंजनगावात प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद. फुलेंच्या निर्वाण प्रसंगाने प्रेक्षक गहिवरले. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथे नाट्यलेखिका अपूर्वा सोनार लिखित सामाजिक आणि परिस्थितीवर आधारित संघर्षमय ऐतिहासिक नाटक जोतीबांची सावली सावित्री माऊली या नाटकाचा एकोणपन्नासावा नाट्यप्रयोग आज ठाकरे सभागृह, सुर्जी, अंजनगाव येथे सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणादायी जीवनावर आधारित या प्रभावी नाट्यप्रयोगाला शहरातील हजारोच्या संख्येने उपस्थित नागरिक, महिला, शिक्षक, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे या नाटकातील फुलेंच्या निर्वाणाचा प्रसंग पाहून अनेक प्रेक्षक गहिवरले होते. नाट्यप्रयोगाचे उद्घाटन उद्योजक व माजी नगराध्यक्ष देविदास नेमाडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून doctor Vilas Kavitkar, doctor Shrikrishna Gorde, doctor Mohan Kale, Satish Lonkar, Ganesh Pinge, Prakash Chandak, Satish Hantodkar उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र शासनाचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक अनिल जुनघरे व पंकज वरेकर तसेच जावरकर मॅडम यांचा जीसीआय तर्फे शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची भूमिका सत्यशोधक लेखक जयकुमार चर्जन यांनी, तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची भूमिका अभिनेत्री अपूर्वा सोनार यांनी साकारली. जगभरातील चोवीस देशांत कार्यरत असलेल्या जेसीआय सारख्या आंतरराष्ट्रीय संघटनेने हा नाट्यप्रयोग आयोजित करणे हा एक अविस्मरणीय क्षण असल्याचे जयकुमार चर्जन यांनी सांगितले. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंसारखा क्रांतिदर्शी महात्मा रंगभूमीवर साकारायला मिळणे ही आनंद पर्वणीच होती. उपस्थित असलेल्या बुद्धिजीवी वर्ग आणि विवेकी प्रेक्षकांसमोर सर्वच कलाकारांनी आपापली भूमिका जिवंत करून प्रेक्षकांची मने जिंकली, हे त्यांनी संवादाला दिलेल्या टाळ्यातून दिसून आले. नाटकाचे यवतमाळात चौतीस तर अमरावती जिल्हा व इतर मिळून सोळा असे एकूण एकोणपन्नास प्रयोग सादर झाले आहेत. लवकरच जोतीबांची सावली आपला सुवर्ण महोत्सवी प्रयोग सादर करणार आहे. फुले दाम्पत्याचे विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे हेच आपले अंतिम लक्ष आहे, असे मत संयोजकांनी व्यक्त केले. या नाट्यप्रयोगाचे संयोजन व आयोजन जेसीआय अध्यक्ष अमोल रसे, सचिव वासुदेव काळे, प्रकाश चांडक, जयेश ढोकणे, अमोल वरेकर, विशाल भेलांडे, चंदू गुलवाडे, श्रीकृष्ण गोरडे, प्रवीण बेलसरे नांदूरकर व निलेश हाडोळे यांनी संयुक्तपणे केले. कार्यक्रमाचे संचालन विशाल भेलांडे यांनी तर आभार वासुदेवराव काळे यांनी मानले. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Generate by A I. Generate by A I.